नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, उद्धव ठाकरे यांचा दणदणीत विजय, शिंदेंचा दारुण पराभव. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी, मातोश्रीवर सैनिकांचा जल्लोष, वरुण सरदेसाई तसेच आमदार खासदार जल्लोषात भगव्या रंगात न्हाले. शिवसेनेचा पुन्हा एकदा विजय झालेला आहे. नेमकं काय घडलंय ते सविस्तर बघूयात. राज्याच्या राजकारणात दोन महिन्यापूर्वी विधानसभा निवडणुका पार पडल्या, मात्र हवं तसं यश उद्धव ठाकरेंना मिळालं नाही आणि शिंदे गटाने सत्ता स्थापन भाजपासोबत केली आणि त्यांचे पालकमंत्री सुद्धा त्या जिल्ह्यात बसले. मात्र आता झालेल्या या निवडणुकीमध्ये शिवसैनिकांनी शिंदे गटाला धूळ चारलेली आहेत. शिंदे गट जसं म्हणतो की आम्ही खरी शिवसेना आहे, खरी शिवसेना ही उद्धव ठाकरे यांचीच आहे, कारण ई व्ही एम आणि इतर पैशाच्या जोरावर शिंदे गटाने सत्ता मिळवली आहे अशी चर्चा असताना आता मात्र बॅलेट पेपरच्या झालेल्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या पक्षाने शिवसेनेने शिंदे गटाला नेस्तनाबूत केलेले दिसत आहे. आपण बघू शकता, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील झालेल्या या निवडणुकीमध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती तसेच सहकार क्षेत्रातील विविध ठिकाणी झालेल्या पोटनिवडणुकीमध्ये ठाकरे गटाच्या शिलेदारांनी बाजी मारलेली आहे आणि शिंदे गटाचे अनेक ठिकाणी फक्त एक ते दोन उमेदवारच निवडून आले आहेत आणि उद्धव ठाकरे यांच्याच पक्षाने शिंदे गटासहित भाजपचा चोपडा साफ झाला केलेला आहे. नंतर शिलेदार हे मातोश्रीवर आले व एक, एकच जल्लोष व्यक्त केला. विधानसभा निवडणुकीचीही अपयश मिळालं, मात्र बॅलेट पेपरच्या निवडणुका जिथे जिथे विधानसभा निवडणुकीनंतर झाल्या तिथे मात्र ठाकरे यांचा विजय हा झालेला आहे. त्यामुळे झालेल्या विधानसभा निवडणुकीत शंका घेण्यास वाव ठरत असताना या मोठ्या निवडणुकीत सुद्धा ठाकरेंनी आपली बाजी मारलेली दिसत आहे. त्यानंतर वरुण सरदेसाई असतील, सुभाष देसाई असतील, विनायक राऊत, सुषमा अंधारे तसेच इतर नेते छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील स्थानिक पातळीचे नेते सुद्धा या विजयानंतर एकच जल्लोष करताना दिसले. त्यामुळे या झालेल्या निवडणुकीमध्ये मोठा विजय स्थापन झालेला. आता येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुका असतील किंवा इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील त्यामध्ये सुद्धा बाजी मारू असा विश्वास तेथील जिल्हा प्रमुखांनी व्यक्त केला आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.